आपण पाहत आहात आपल्या हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
स्त्रिया ह्या मुळातच एक उद्योजका आणि उत्तम प्रशासक म्हणून असतात, पण काही स्त्रियांच्या ह्या घरापुरतंच मर्यादित असतात. आणि आज आपल्यासोबत आहेत वाळवा तालुक्यातील कुरळप येथील वर्षाराणी महादेव धनवडे. वर्षाराणी मॅडम यांनी आत्ताच व्यवसाय सुरू केला आहे आणि त्यांनी एक चांगलं उत्तुंग अशी भरारी घेतली आहे आणि त्यांनी बाजारच्या स्वरूपामध्ये त्यांनी ह्या व्यवसायामध्ये पाऊल रोवले आहेत. आज आपल्यासोबत आहेत वर्षाराणी महादेव धनवडे, यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की का ह्या व्यवसायाकडे त्या वळल्यात. मॅडम नमस्ते.
नमस्कार.
आमच्या M24 तासच्या आज महिला जागतिक दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि आमच्या या कार्यक्रमामध्ये आपलं खूप सारे स्वागत.
धन्यवाद. हां.
आम्हाला ऐकायला आवडेल की तुम्ही ह्या व्यवसायाकडे कसे वळला आणि तुम्हाला आवड कशी निर्माण झाली?
म्हणजे मला काहीतरी असं नवीन करायचंच होतं. म्हणजे स्वतःचा व्यवसाय, पण व्यवसाय काय करायचा हे ठरत नव्हतं माझं. मग बऱ्याच वेळा काही एकदा वाटलं की कपड्याचा व्यवसाय सुरू करावा, कपड्यांच्या दुकानाचं हे करावं. पण माझा थोडा निर्णय असा डोलायमान होत होता. मग मी माझ्या मिस्टरांना सांगितलं की मला बाजार काढायचा आहे. माझा भाऊ, माझ्या भावाचं पण मोठं दुकान आहे. मग त्याला पण सांगितलं की असं असं माझ्या डोक्यात आहे, मग करूया का, तू जरा मला मदत करशील का? मिस्टरांना पण सांगितलं माझ्या ते की मला असं असं करायचं आहे आणि करूया का? तर ते म्हटले करणार का तू, त्याच्यात जबाबदारी खूप असते, कारण का बाजार काढायचा म्हटल्यावर आपल्याला सगळ्या गोष्टी म्हणजे एकाच छताखाली भरपूर वस्तू आणून आपल्याला हे करायचे आहेत, त्यामुळे तुला ते जमणार आहे का? तर ते मी म्हटले मी प्रयत्न करीन, फक्त मला तुमचा सपोर्ट पाहिजे. तर ते म्हटले तुला काय सपोर्ट पाहिजे ते मी देत, मग पैसा असू दे, मानसिक आधार असू दे, काही असू दे, तू कर, फक्त मध्येच सोडायचं नाही, एकदा केलंय तर ते पूर्ण करायचं.
बरं, या व्यवसायाबरोबरच आम्हाला आपलं बालपण आणि शैक्षणिक जीवन कसं होतं हे जरा सांगा.
बालपण माझं वागणीत गेलं. माझा जन्म मुंबईचा आहे. माझी आई ICDSला पर्यवेक्षक आहे. आता म्हणजे रिटायर होईल 2 वर्षात ती. आणि घरचं बॅकग्राऊंड पण चांगलं आहे. म्हणजे माझे वडील आहेत ना, म्हणजे आम्ही तिघी आहे. माझ्या वडिलांनी कसं कधी आम्हाला असा भेदभाव केला नाही की बाबा ह्या मुली आहेत किंवा ह्यांचं लग्नच लावून देऊ, शिक्षणच नाही केलं. मग आमची शिक्षणच झाली. माझं 12वी सायन्स झाले, नर्सिंग झालेलं आहे, मी गव्हर्नमेंट जॉबसुद्धा केलेला आहे, परदेशातही मी जॉब केलेला आहे. <laughs> माझे मिस्टर दुबईला आहेत, दुबई गव्हर्नमेंटलाच आहेत ते, शारजा गव्हर्नमेंटमध्ये सेवामध्ये. मग तिकडे पण मी जॉब केला आहे. त्यामुळं घरातून म्हणजे माझ्या वडिलांकडूनच मला म्हणजे प्रेरणा मिळाली, वडिलांकडून, आईकडून. माझी आई पण म्हणजे इतकी मुंबईत राहिलेली आहे, तरी पण तिनं मुंबईतल्या मुली शक्यतो गावाकडे सेटल होत नाहीत, पण तिनं त्यावेळी म्हणजे ते 35-36 वर्षापूर्वी म्हणजे बरेच निर्णय असे धाडसानं घेऊन दुसऱ्या गावात राहून, म्हणजे आपलं गाव सोडून नोकरीनिमित्त दुसऱ्या गावात राहून आमची शिक्षण केली, आमची व्यवस्थित लग्न वगैरे करून दिली आणि स्वतः आणि चांगल्या म्हणजे गव्हर्नमेंट जॉबला आहे ती पण स्वतः, आणि ICDSला असल्यामुळं तिचा लहान मुलांशी, महिलांशी, किशोरवयीन मुलींशी संबंध येतोच. त्यामुळं तिनं बऱ्याच आम्हाला म्हणजे जेवढा सपोर्ट पहिल्यापासून मिळायला पाहिजे ना मुलींना, तर माझ्या आईवडिलांकडून मिळालेलाच आहे. कारण की तिघे असल्यामुळं आम्ही मोठी बहीण माझी ह्याला आहे, स्टाफ नर्स आहे आणि छोटी आहे ती डॉक्टर आहे आणि भाऊ माझा त्याचा ॲग्री वगैरे झाले. म्हणजे चौघांना पण आमच्या अगदी प्रतिकूल परिस्थितीतनं आमच्या आईवडिलांनी शिक्षण देऊन स्वतःच्या पायावर उभं केलं. परत माझं लग्न झालं इकडे कुरळपला 2008 साली. मग माझे सासरचे पण भरपूर चांगले आहेत. त्यावेळेस मी कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर जॉब करत होते. प्राथमिक आरोग्य केंद्र कुरळपमध्ये मी जॉब केला आहे. परत प्राथमिक आरोग्य केंद्र रेठरे बुद्रुकमध्ये पण मी जॉब केला आहे. परत मिस्टरांबरोबर मी दुबईला गेले, दुबईमध्ये पण मी जॉब केला. पण इकडं येण्याचं कारण काय, परत सासू सासरे वयस्कर झाले, परत त्यांना काही जमेना. मग तिथं आपण नुसता पैसा मिळवून किंवा आपलंच बघून चालत नाही ना, थोडंफार आपल्या आईवडिलांचा पण विचार केला पाहिजे. आईवडिलांनी आपल्यासाठी भरपूर केलं असतं, आईवडिलांचं आईवडील होता आलं पाहिजे आपल्याला. मग आईवडिलांचे आईवडील होत, मग ती संधी आपण काय हे करायची. मग इकडे दोघ म्हणजे सासू सासरे, सासूबाई आमच्या चांगल्या म्हणजे हिंडत फिरत वगैरे होत्या, स्वयंपाक वगैरे सगळं. पण आता कसं झालं, वय झाल्यामुळे त्यांच्या गुडघ्यांची दुखणी मागं लागली, सासऱ्यांचं आणि हार्टचं ऑपरेशन झाले, मग त्यांना प्रॉपर केअरच भेटत नव्हती ना, ते काय आम्हाला सांगत. मग मी म्हटलं असं सतत त्या आजारी पडायला तिथं कोणतरी माणूस पाहिजे. मग नर्सिंग माझं नर्सिंग वाया गेलेलं आहे. <laughs> म्हणजे मी जे शिक्षण घेतलं ते मी माझ्या रोजच्या जीवनात सुद्धा माझ्या शिक्षणाचा वापर होतोय.
नाही, मग तुमच्याकडं आरोग्यसेवक म्हणजे एक आरोग्य सेविका म्हणजे छान होतं सगळं प्लस वन होतं.
प्लस पॉइंट आहे. <laughs> हो.
मग हे असताना तुम्ही बाजारकडं कसं काय वळला मग?
बाजारमध्ये तेच सांगते, सासू सासऱ्यांमुळे बाहेर कुठं मला जॉबला जाता येईना, मुलांकडे पण लक्ष द्यायला लागलं.
हं, हं.
मिस्टर माझे बाहेर आहेत, मग जॉब करून ते मला हे व्हायला लागलं. मला त्यावेळेस काय वाटलं की मला आपल्याला 100% आपल्याला कुटुंबाला द्यायची गरज आहे. मग आपण आपलं थोडंसं करिअर सॅक्रिफाईस केलं तर आपल्याला कुटुंब व्यवस्थित असलं तरच आपण व्यवस्थित सगळं करू शकतोय ना. मग आता परत मला आता कसं आहे, ते मेडिकल फील्ड कसं आहे माहिती आहे का, प्रत्येक वर्षी नवीन काहीतरी इन्व्हेन्शन होत असते. मग आता ते परत समजून घ्यायला किमान आपल्याला 2 वर्ष आणि स्ट्रगल करायला लागते. मग मी काय म्हटलं, आता ते नवीन आपण शिकतोयच, म्हणजे सोशल मीडिया आहे किंवा पुस्तक आहेत, सगळं आहे, एकमेकांच्या बोलण्यातून वगैरे आपण शिकतोयच, पण ते शिकायला आपला आता वेळ जाणार आहे.
हां, आणि आपण असं घरात बसून म्हणजे मला काही बरोबर वाटत नाही. मग मी सांगितलं की मला असं-असं करायचं आहे, पण कुठला व्यवसाय करायचा हे ठरत नव्हतं. मग माझ्या भावाला मी सांगितलं की मला असा-असा व्यवसाय करायचाच आहे, फक्त तू जरा मला साथ दे. आणि माझ्या मिस्टरांनी मला म्हणजे आजपर्यंत मी कुठली गोष्ट म्हटली आहे आणि ती करू नको असं कधीही केलेलं नाही. म्हणजे त्यांचा मला भरपूर मानसिक आधार आहे.
आता सध्या बाजार म्हटलं किंवा आता गरज म्हणजे बरेच ठिकाणी दुकानाची संख्या वाढलेली आहे किंवा किराणा माल विक्रीचं बाजाराची पण संख्या वाढलेली आहे.
हां. हां.
मग ह्याच्यामध्ये ह्या व्यवसायाकडे तुम्ही बघताना कसं बघता तुम्ही?
कसं म्हणजे आम्ही ज्यावेळेस बाजार घातला त्यावेळेस इकडं म्हणजे जास्त छोटी-छोटी दुकानं होती, म्हणजे किराणा मालाची. तिथं काय बऱ्याच गोष्टी गावात आणायला जायच्या इथल्या आमच्या लोकांना. मग आपल्याला एक संधी आहे बाबा, एकाच छताखाली सगळं अवेलेबल करून द्यायचं लोकांना. म्हणून ते म्हणजे बरेच लोक म्हणत होते, म्हणजे आता एवढं मोठं घर बांधलं इथं तुम्ही काय करणार आहे, सतत विचारायचेत लोक. मग भाड्याने देणार आहे का? मग मी ते मग सारखं माझ्या डोक्यात यायचं की भाड्यानं देण्यापेक्षा आपणच काहीतरी करू ना. घरात बसण्यापेक्षा मुलं पण बघितली तर मुलांचा अभ्यास पण होतोय, आपल्या आईवडिलांकडे लक्ष पण राहते आणि सगळंच होतंय. असं म्हणजे दोन्ही ह्याच्यातनं ते ठरलं माझं.
बाजारच्या माध्यमातून आणि काही सुविधा तुम्ही ग्राहकांना देऊ शकता याच्यामधून?
हो, म्हणजे बऱ्याच गोष्टी आता नवीन म्हणजे मटेरियल भरपूर आहे आपल्याकडे, खाद्यपदार्थ आहेत, कोल्ड्रिंक्स आहेत, धान्य आहे, म्हणजे सगळं हे आहे. त्याच्यातून जर माझा अजून भरपूर, आत्ता माझं 2 महिने झाले सुरू झाले, अजून जर सेल वगैरे वाढला तर मी अजून एक 2-3 कामगार ठेवून, म्हणजे माझे आता कामगार आहेत, तिला मी असं कधी हे करत नाही, तिला सतत मी हे करत पुशअप करत राहतोय की बाबा तू कमजोर समजू नको स्वतःला, असं स्ट्रॉंग राहा, असं मिळमिळीत राहू नको, स्ट्रॉंग राहा, एवढंच माझं <laughs> हे आहे.
तुमच्या मिस्टरांच्याकडून तुम्हाला सपोर्ट चांगला भेटला या गोष्टीमध्ये.
हो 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 हो.
मग त्या पद्धतीने जसं इतर आणि कुणाचं काय तुम्हाला प्रेरणा, तुम्ही कुणी म्हणजे आयडॉल तुमचं कोण आहे का तसं उद्योजक आहे याच्यामध्ये असं?
आयडॉल म्हणजे <laughs> आता तसं सांगा सगळेच आयडॉलच आहेत. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, आपल्याला आता एवढं आम्हाला संधी निर्माण करून दिल्या ते मग ते माझं पहिलं आयडॉल म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जर स्त्रियांना समानता मिळवून दिली नसती तर स्त्री पुढे गेलीच नसती ना.
बरोबर.
मी हा विचारच करू शकले नसते. सावित्रीबाईंनी मुलींना शिक्षण देण्याचा घाट घातला नसता, मुली शिकल्या नसत्या तर मी हा विचारच करू शकले नसते ना. बरोबर आहे की नाही?
बरं, इतर अजूनही तुमच्यासारख्याच काही आमच्या बहिणी ज्या उद्योग क्षेत्रामध्ये येऊ पाहतात, काय संदेश त्यांना द्याल तुम्ही?
हां हां. काय नाही, धाडसाने निर्णय घ्या आणि जो निर्णय घेताय तो शेवटपर्यंत त्याच्यावर स्टिकअप राहा आणि त्या आपल्या ह्याच्याबरोबरच कुटुंबासाठी वेळ द्या. म्हणजे आपले आई-वडील जसं आपण आपल्या आई-वडिलांना प्रेम देतो तसंच नवऱ्याच्या आई-वडिलांना द्या. प्रेमाच्या बदल्यात तुम्हाला प्रेमच मिळत जाईल. आणि जेवढं आपण आई-वडिलांशी म्हणजे म्हातारपणात जेवढं आपण करू ना, तेवढं आपले म्हणजे पुढं काहीतरी आपलं आयुष्य सुखकर होतं. म्हणजे कारण का आपली मुलं आपल्याला बघून मोठी होत असतात. आपण जर आपल्या आई-वडिलांना हे केलं म्हणजे निग्लेक्ट केलं किंवा त्यांचं काही ऐकलं नाही, तर आपली मुलं पण आपलं ऐकणार नाहीत ना.
नाही, पण तुम्ही आता म्हटला की कुटुंबाला वेळ द्या, मग तुम्ही कशा पद्धतीने वेळ देता आता कुटुंबाला?
आता सकाळी माझं रुटीन असतं. सकाळी माझ्या मुली 8ला बरोबर स्कूलला जातात. मग सकाळी उठल्यापासून त्यांचं आवरणं, नाश्ता वगैरे देऊन परत खाली खाली मी नाश्ता करून येते. मग माझ्या सासूबाईंचं वय आता 70 आहे. त्यांना जमत नाही, पण त्यांचा मला इतका सपोर्ट आहे ना, त्यांना जमत नाही तरी त्या सगळं करतात. ते का करतात? मी त्यांच्यासाठी हे केलं नाही, त्यांना मी कधीच असं अंतर दिलेलं नाही. म्हणून त्या म्हणतात, तू वर येऊ नकोस, माझं मी सगळं बघतो. मी तुम्हाला सांगते, मी सकाळच्या स्वयंपाकाचं काही बघत नाही. माझ्या सासूबाई सगळा स्वयंपाक करतात आणि मला देतात. अक्षरशः त्या म्हणतात, तू आधी जेव, तुला एवढं काम असते, तू आधी जेव. मग आम्ही जर त्यांच्याशी जर हे वागलो की बाबा तुम्ही काय करू नका आणि हे करू नका, असं नाही ना. आपण व्यवस्थित वागलं का सगळं व्यवस्थित होत असते.
सध्या बऱ्याच महिला असतील किंवा मुली असतील ह्या मॉडेलिंग युगामध्ये गेलेल्या आहेत.
हो.
मग याच्यापासून बरेचच वेगवेगळे विपरीत परिणाम पण आपल्याला दिसत आहेत काही वेळेस. तर अशा या युवक युवतींना किंवा मुलींना काय संदेश तुम्ही द्याल एक चांगल्या उद्योजका म्हणून?
मॉडेलिंग क्षेत्र काय असं वाईट नाही, पण त्याचा गैरवापर करू नका. मॉडेलिंग म्हणजे काय अंगप्रदर्शन करणे वगैरे असं नाही. व्यवस्थित ह्याच्यात केलं, मापात केलं, अतिशय तोकडे कपडे घालणे, कपडे चूज करणे हा ज्याच्या त्याच्या ह्याचा प्रश्न आहे. पण तसं वावरत असताना आपल्याला समाजाचं भान पाहिजे. आपण कुठल्या समाजात राहतोय, आपल्याला पुढची माणसं कसे हे करतात. आता बरेच आता बलात्कार वगैरे बरेच काय काय घडायला लागले मुलींच्या बाबतीत. पण माझं मुलींना एवढंच सांगणं आहे की तुम्ही तुमच्याकडं बोट दाखवेल असं वागूच नका. तोकडे कपडे घालू नका. कपडे घालणे हा सर्वस्वी तुमचा निर्णय आहे, पण त्या कपड्यात आपलं पूर्ण अंग झाकलं जाईल ह्या दृष्टीनं हे करा. म्हणजे आता मॉडर्न, आता माझ्या मुली ही मॉडर्नच आहे, म्हणजे मॉडर्न कपडे घालतातच. पण कसं आहे माहितीये का, आता तसा जमाना राहिलेला नाही. त्यामुळं माझं मुलींना एवढंच सांगणं आहे की स्ट्रॉंग राहा तुम्ही, कुठल्याही ह्याला घाबरू नका. पण आपल्याकडे बोट दाखवतील, जग आपल्याकडे बोट दाखवेल असं विचित्र काही करू नका.
नाही, खूप छान तुम्ही संदेश त्यांना दिला. पण याच्याच बरोबर काही तसं व्यावसायिक काही म्हणजे मार्गदर्शन कोणाचं किंवा काही शिक्षण घेतलं होतं का तुम्ही असं काही?
नाही, काय नाही. हे म्हणजे अगदी एकदम सरप्रायझिंगच झाले. <laughs> भावाचं माझ्या दुकान होतं, म्हणजे तिकडं मी माहेरी गेलं का ते बघायचे. मग ते आधी मला हे वाटायचं बाबा म्हणजे खूप वेळ जातोय असं तसं. मग अगदी बारकाईने विचार करायला गेल्यावर मग मी त्याला सांगितलं की मला असा असा बाजार टाकायचा. मग तो म्हटला की ताई हे खूप अवघड आहे, म्हणजे कसं आहे गिरायकांची खूप मनं राखतायत. काही गिरायक एकदम चांगले असतात, काही गिरायक 10 दुकानातनं चौकशी करून मग आपल्याकडं रेटसाठी भांडू शकतात. त्यामुळं तू स्ट्रॉंग राहिलीस, डोक्यावर बर्फन ओठावर साखर ठेवून राहिलं तरच आपल्याला या ह्याच्यात म्हणजे काय म्हणतात स्पर्धेत आपण टिकू शकतो.
सक्सेस. तर खूप छान तुम्ही आम्हाला माहिती दिलीत आणि सध्याच्या या स्पर्धेच्या युगामध्ये तुम्ही एक महिला उद्योजका म्हणून तुम्ही नावारूपाला येत आहे. M24 तासकडून तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा आणि आज वेळात वेळ काढून आमच्याशी तुम्ही गप्पा मारल्यात यासाठी तुमचे खूप खूप आभार.
हो. Thank you.
ताईंनी आता आपल्याला सांगितलं, मुलींनाही काही संदेश दिले आणि नव उद्योजका म्हणून त्यांना परवा एका गावामध्ये झालेल्या कार्यक्रमामध्ये एक सन्मान पण त्यांचा करण्यात आला होता. तर असंच महिलांनी आपापल्या जे कलागुणांना वाव देत घरापुरतंच मर्यादित न ठेवता त्यांनी व्यवसायामध्ये उतरून एक चांगलं नाव लौकिक काढावं असं सुद्धा त्यांनी ताईंनी एक संदेश दिलेला आहे. M24 तासासाठी मी दिलीप मोहिते, सांगली.